बेस्ट ऑफ लक माझी
One two three start.
शिजतो इकडे बघू शकता तुम्ही चिकन. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मित्र आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आम्ही चाललोय आज म्हशाला आणि म्हशाची यात्रा सोमवारपासून भरलेली आहे आणि अजून आमचे मित्र यायचे बाकी आहेत. तर चौघे जण तर आम्ही रेडी झालेलो आहे. तिकडे मागे एस के त्याचं नाव काय? अनु पण आहे आणि सचिन दादा आपला.
त्या ब्लॉग मध्ये बेस्ट ऑफ लक माझी
घ्या.
One two three start.
घे.
नाही देत, अरे नाही देत ना घ्यायला.
काय देत?
अरे घे ना सोनू.
बोल ना.
बोला घे, आता नाही देत तर काय करू?
बोल ना मग डायलॉग.
अरे नको रे भाऊ.
ते तुला फ्रीज मध्ये लागतील ना ठेवायला? त्याच्या पात्रावले भारी चांदीचे प्लेट आणलेले ना. आता लगेच जेवायला बनवतो. तुम्हाला चिकन मटन काय पाहिजे तो.
धुवून आणले त्याला कुठे बाकी बस.
घे बोल ना तूच डायलॉग मार.
बरंच नाही ना.
याने घेतले.
आम्ही ऑल पहिलेच फेमस होत्या घोटाळा आम्ही उकर की झालेलं.
हो, त्याने उलले डोल्या वय टाकी भरली बाबा टाकी. त्यांच्या प्लेअर मध्ये एवढा हे नाही करायला.
गावठी कोंबडा आणलेले हो.
नाही वाटतं ना टीम मध्ये असं बॉन्डिंग नाही.
बघू शकता, फटाफट रेडी होईल.
सिद्धू पाटील आहे ना, सिद्धू पाटील तोच घेऊन चाललाय.
बाबा तेच सांग ना, एकमेका पोरांमध्ये बॉन्डिंग नाही मुलं तर ते
मस्त लाल झाली.
तिथे पहिले यायचं आमच्या
कालच मारलं त्याला.
आणि आणि हा पाणी नंतर ते मटणामध्ये टाकू. आमचा सागर दादा तिकडे सगळे बसले आणि आम्ही इकडे जेवण बनवतो. बघ याच्यामध्ये आता चिकन फ्राय करणार आहोत आम्ही. हे साईडला शिंगा ठेवणार आहे, ते साईडला कोंबडा, गावठी कोंबडा शिजतं. किचनमध्ये बघू शकता तुम्ही. बघ आग लाईतलेली बाईने घाम उठले कवा निघलो होतो आम्ही दुपारी, ट्रॉफिकमध्ये फसलेलो. बघू शकता तुम्ही रागवलेला आहे नुसतं, काहीतरी कमी पडलं त्याला. भेटेल भेटेल, शिजू दे. हे बघ इकडे गावठी कोंबडा शिजतो. ते चिकन फ्राय करायचं ना इकडं शिंगल म्हणजे पाहिजेच कंपल्सरी.
ऑफिस मध्ये कप होता माझ्या एवढा.
रेडी केलेला मसाला आहे चिकन फ्रायसाठी आणि डायरेक्ट कढईमध्ये जल बघ तेल उकळलेलं आहे का नाही तर टेस्ट करायचा मला पहिले. उकळले की टक झालेला तेल पण आहे थोडा. आणि बाकीचे मेंबर इकडे बसले.
शेंगा बी नाही करते.
सोनू, ए आणू तुला चाय नाही घे ना. सागर तुला बरं वरती बसायचं का? आहे ना वरती, पण पहिला मला
शिजतो इकडे बघू शकता तुम्ही चिकन.
ते तर आहे का जागा झोपड्या बनवल्या
मित्रांनो आम्ही आता झाले जत्रेमध्ये, बघू शकता माशाच्या जत्रेमध्ये. यो इथं पुष्पा बनवलेला बघू शकता तुम्ही, पुष्प शेखावत पुष्पाला भेटायला. यो पुष्पराज जा बघ जा.
अरे पब्लिक वाटलं खरंच अपंग आहे.
तर आम्ही आहो जत्रेमध्ये आता आणि चालेल जरा बघू क क भेटते ना. आज यावेळी ही दुसरी वेळ चेहरा पण उतरले ना आमचं तिकडे खाऊन पिऊन
तर काही जातात आम्ही म्हसाची यात्रामध्ये आलेलो आहे. आता फिरतोय, आता शॉपिंग बिपिंग करतोय, तुम्ही बघून घ्या
ना. तुम्ही पण या बोलू शॉपिंगला.
ना, तुम्ही पण या. नऊ दहा दिवस म्हसाची यात्रा असते मुरबाडमध्ये, फुल मजा येते, फुल क्राऊड असतो.
हा
दाखव क्राऊड दाखव भाऊ यांना.
घे ना,
ए, इकडे इकडे नाही नाही. हा. हे आमचे मित्र अनिकेत घरत, इथले स्थानिक रहिवासी, यांच्यामुळे आम्ही जत्रा बघतो दरवेळेस. हे आम्हाला खूप मदत करतात, जत्रेला गायडन्स करतात, मार्गदर्शक. यांच्याकडून घ्या अनिकेत घरत यांना, यांच्या चॅनलला सबस्क्राईबर करा. ए, या बाई, याचे याचे भाकरवाडी खूप भारी असतात, जरा विकत घ्या.
हा घे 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 घे.
तू ढकल का?
इकडे हे बघ झोपले रे. अर्धी दुकान आता बंद झाली आणि
लवकर चला, लवकर चला, लवकर चला. घाई करा, गर्दी करा, फुर्ती करा. आगे बढ़ जाओ, आगे बढ़ जाओ.
चला चला.
सारखे गेट पाहिजे, सारखे कमाल. चला भाई, लवकर चला. घाई करा, गर्दी करा, फुर्ती करा.
सोनू जा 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 लवकर जा.
मैंने आपको इशारा करा कि कौन है वो, मैंने दस जन को वहां से आवाज दी. चिल्लाना, मैंने इशारा बताया. आगे बढ़ेंगे जोड़ी की यहाँ यहाँ यहाँ.
पैसे.